कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व धरण क्षेत्रात जोरदार अतिवृष्टी होत आहे. तर जिल्ह्यातील अनेक नद्यांनी धोका पातळी ओलांडली आहे. राधानगरी, काळम्मावाडी, तुळशी यासह अनेक धरण क्षेत्रात अतिवृष्टी झपाट्याने पाणी वाढत आहे. तर आज सकाळी 10 वाजता पंचगंगा नदीवरील राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 43 फूट 1 इंच झाल्याने धोका पातळी ओलांडली आहे. तसेच पंचगंगा नदीची मच्छिंद्री झाली तर राधानगरी धरणाचा 6 नंबरचा स्वयंचलित दरवाजा उघडला आहे. पाटबंधारा विभागाने दिलेल्या माहितीनुसार राधानगरी धरण 99% भरले आहे. तर सकाळी 10 वाजता 6 नंबरच्या एका स्वयंचलित दरवाजापासून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. स्वयंचलित दरवाजापासून 1400 क्युसेस तर वीज केंद्रातून 1500 क्युसेसचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. काळम्मावाडी धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होऊन असून हे धरण 70% पुढे धरणात पाणीसाठा झाला आहे. या धरणातील पाणीसाठ्याचा वाढण्याचा वेग अधिक असून 18 TMC इतका पाणीसंचय झाला आहे. येथे 88 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. 70% धरण भरले आहे. तरी अद्याप पाणीसाठा किती करायचा याबाबत निर्णय झाला नाही. तुळशी धरण क्षमतेच्या 84% इतके भरले असून 2.80 TMC इतका पाणीसाठा झाला आहे. कृष्णाच्या पातळीवर 24 तासात 2 फुटांनी वाढला आहे. तर तालुक्यातील पंचगंगा, दूधगंगा, वारणा नद्यांच्या पातळीत वाढ सुरू आहे. शिरोळ तालुक्यातील चारही नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. कृष्णा नदीची सध्या 42 फुटे पुढे पातळी असून राजापूर बंधाऱ्यातील कर्नाटकात विसर्ग होत आहे. कृष्णा नदीची इशारा पातळी 52 फुटावर असून धोका पातळी 58 फुटावर आहे. वारणा धरण 29.61 TMC भरले असून वारणेतून 8,874 क्युसेस पाणी सोडण्यात आले आहे. आलमट्टी धरण 91.263 TMC इतके भरले असून आलमट्टीत 1,72,807 क्युसेसचा पाणी आवक होत आहे. आलमट्टीच्या 26 दारातून 2,25,000 क्युसेस पाणी विसर्ग केले जात असल्याची माहिती पाटबंधारे विभागाने दिली आहे.